नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन मधून महत्वाची बातमी समोर येते आहे. चिखलदरा मोठा मार्गावर क्रुझर आणि टाटा नेक्सन कारची धडक, शेगावचे तीन पर्यटक जखमी. चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी चिखलदरा मोठा मार्गावरील धर्मशक्ती पॉईंट जवळ क्रुझर एम एच अठ्ठावीस व्ही सात शून्य आठ सहा आणि Tata Nexon car M H सत्तावीस डी यू सहा आठ तीन सात यांच्यात समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. यात शेगावचे पर्यटक शेख मुस्तकीन वय दहा, अफरोज खान वय तेवीस आणि अशिका जमील वय दोन जखमी झाले आहेत. तिघांना किरकोळ दुखापती झाल्याने त्यांना चिखलदरा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातामुळे मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. चिखलदरा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना रुग्णालयात दाखल केले आहे. पावसाळ्यात चिखलदऱ्याच्या घाट रस्त्यांवर वाहने सावधपणे चालवण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे, कारण वळणाचे रस्ते आणि पर्यटकांची गर्दी यामुळे अपघातांचा धोका वाढतो. अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.